भरलेला आहे शिवसेनेकडून. महायुती ह्या ठिकाणी असताना देखील आपण उमेदवारी अर्ज भरलेला. आता महायुतीमध्ये 2 उमेदवार आहेत.
अहो, असं आहे की असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी स्वबळावर लढता येईल पक्षांना, महायुतीत असं ठरलेलं आहे, तर स्वबळावर लढायचं. मग इथं शिवसेनेने स्वबळावर पॅनल केलेलं आहे, स्वतःच्या बळावर. त्याच्यामुळे इथं भाजप शिवसेनेमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीत आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस प्रचंड गर्दी आणि शक्ती प्रदर्शनानं दिसला. नगराध्यक्ष पदासाठी 8 अर्ज तर नगरसेवक पदासाठी तब्बल 140 अर्ज दाखल. निवडणूक कार्यालयाबाहेर सकाळपासूनच तुफानी गर्दी झाली होती. कार्यकर्त्यांच्या घोषणांचा जल्लोष आणि रॅलीमुळे वातावरण निवडणुकीच्या उत्साहानं दणाणून गेलं होतं. एकूण 8 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले. श्रीनिवास बिहानी यांनी महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीच्या उमेदवारी अर्जासाठी भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दीपक पठारे, संजय फंड तसेच राष्ट्रवादीचे नेते अविनाश आदिक आणि अनुराधा आदिक मोठ्या शक्ती प्रदर्शनासह उपस्थित होते. शिवसेना पक्षाकडून प्रकाश चित्ते यांची उमेदवारी अर्ज दाखल. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वात मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. प्रकाश चित्ते यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले, विजय हा माझाच होणार, श्रीरामपूरला पहिला शिवसेनेचा नगराध्यक्ष मिळणार.
भरलेला आहे शिवसेनेकडून. महायुती ह्या.
निलोफर मोहम्मद पटेल, त्रिभुवन चरण दादा यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष अर्ज दाखल केले. 34 नगरसेवक पदासाठी तब्बल 140 अर्ज दाखल झाले. यावेळी सर्व प्रमुख पक्षांनी रॅलीसह अर्ज दाखल केले. महाविकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी करण ससाने यांचा अर्ज पूर्वीच दाखल झाला होता. आज नगरसेवकांच्या अर्जांसाठी आमदार हेमंत ओगले, सचिन गुजर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार हेमंत ओगले म्हणाले, प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले, करण ससाने यांचा विजय निश्चित आहे. श्रीरामपूर नगर परिषद महाविकास आघाडीच्या झेंड्यानं फडकणार आहे. राष्ट्रवादी नेते अविनाश आदिक प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले, महायुतीचा अधिकृत उमेदवार श्रीनिवास बियानी आहेत. भाजप 22 जागा आणि राष्ट्रवादी 12 जागा या फॉर्म्युल्यावर सहमती झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढविणार आहे. शेवटच्या दिवशी झालेल्या गर्दीमुळे निवडणूक कार्यालयावर प्रचंड ताण होता. उद्या अर्जाची छाननी होणार असून लढतीचे स्पष्ट चित्र उद्याच दिसणार आहे. महायुतीचे उमेदवार श्रीनिवास बिहानी यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले, श्रीरामपूरचा विकास हाच माझा ध्यास, श्रीरामपूरच्या विकासासाठी उमेदवारी करत आहे. यावेळी म्हणाले, श्रीरामपूर शहरात आज दिवसभर एकच चर्चा, नगराध्यक्ष पदासाठी कोणाचे पारडे जड?
खरा चित्र अर्ज माघारीच्या दिवशी समोर येईल. 3 तारखेला खरी बाजी कोण मारते हे समजणार आहे. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
आज महायुतीच्या वतीनं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही संयुक्तरित्या युती करून सर्व 34 जागेवरती निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आम्ही श्रीरामपूरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी देखील अगदी मनमोकळ्या मनानं एकमतानं एक उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी त्यांचा अर्ज दाखल केला आहे. आत्तापर्यंत आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत ही बातमी गेलीच असेल की नगराध्यक्षपदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्टीचे हे श्री श्रीनिवास बिहानी असणार आहेत आणि 34 उमेदवार जे 17 प्रभागातून आपल्याला निवडून द्यायचे आहेत त्याच्यामध्ये देखील सगळी सविस्तर चर्चा केल्यानंतर, सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर, जनतेशी बोलल्यानंतर 22 जागेंवरती भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवत आहे आणि 12 जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निवडणूक लढवत आहे. आमच्या सगळ्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी आता निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मला वाटतं शेवटचे 10 मिनिटं राहिलेले आहेत, त्यामुळे या 10 मिनिटांमध्ये उर्वरित सगळे अर्ज आमचे दाखल होतील.
शेवटचे 10 मिनिटं राहिलेले आहेत. ज्या उमेदवारांना आपला अर्ज दाखल करायचा आहे त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये दाखल व्हायचं आहे.
मला मनापासून खात्री आहे की श्रीरामपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी श्रीरामपूरमध्ये एक प्रकारची जी दहशत, एक विचित्र वातावरण जी निर्मिती झालेली आहे त्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून ज्या प्रकारची एक सामाजिक आणि राजकीय व्यवस्था यायला हवी होती ती या निवडणुकीनंतर जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे येईल.
3 वाजेनंतर कोणत्याही उमेदवाराला निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये प्रवेश दिला जाणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे.
श्री श्रीनिवास बिहानी आणि त्यांच्याबरोबर सर्वच नगरसेवक उत्तमरित्या शहराचं कामकाज पाहतील. आपल्या राज्याचे ज्येष्ठ मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोघांनीही आम्हाला याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये मला आशा आहे, खात्री आहे की श्रीरामपूरकरांच्या ज्या काही उपेक्षित अपेक्षा आहेत त्या निश्चित या निवडणुकीनंतर पूर्ण करण्याकरता आम्हाला तुम्ही सगळ्यांनी जर मतरूपी आशीर्वाद दिले तर बळ मिळेल.
निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उभारले, मात्र महायुतीकडूनच बंडखोरी होताना दिसते, कसं पाहता याकडे?
नाही, श्रीरामपूरमध्ये शिवसेना स्वबळावर लढते आणि तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुती, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही पण विस्थापित कार्यकर्त्यांचे पक्ष आहेत. परंतु काय झालंय, आमच्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा आता प्रस्थापित लोकांचा पक्ष झाला, साखर कारखानदारांचा, तालेवार लोकांचा पक्ष झालाय आणि विस्थापिताला संधीच नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि त्यामुळं या महाराष्ट्राच्या विस्थापितांचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सर्वसामान्य छोट्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला संधी दिलेली आहे आणि म्हणून मी ही निवडणूक लढवतोय.
मात्र एकीकडे बघितलं तर सुजय विखेंनी सांगितलं आहे की जो समाज विघातक जो उमेदवार आहे तो एकनाथ शिंदेने गेलाय.
आम्ही शिंदे गटाला जागा द्यायला तयार होतो, मात्र उमेदवार बदलायला पाहिजे होता.
हा,
नाही, घातक म्हणजे काय? मी रात्री उठून लोकांना दवाखान्याच्या मदतीला जातो, मी रात्री उठून पोलीस स्टेशनला जातो, मी 24 तास उपलब्ध असतो. आता असं जर घातक आहे असं ते म्हणतात, 24 तास उपलब्ध आहे ना मी लोकांना, मग हा काय घातक? मी काय कोणाचा खून केला, दरोडे घातले, मी कशासाठी घातक आहे हे मला सांगितलं पाहिजे. असं आहे, मी विखेंची गुलामगिरी करायला नकार दिला म्हणून ते मला घातक म्हणतायत, पण मुळात विखे जिल्ह्याला घातक झालेले आहेत हे कोणी सांगायचं जिल्ह्यामध्ये?
भाजपा जर बघितलं तसं तर हिंदुत्ववादी पक्ष मानला जातो. तुम्हीही हिंदुत्ववादीची भूमिका गेल्या अनेक वर्षापासून घेतली होती, मात्र शिवसेना हिंदुत्ववादी आहे, मात्र मग तुम्हालाच भाजपा का डावलते, भाजपा का साथ देत नाही?
नाही, काय माहितीये का, भारतीय जनता पार्टीमध्ये ना ते भाषांतर करणारं ट्रान्सलेटर असतं बघा, कानात घालतात ते, तर ते ट्रान्सलेटर भारतीय जनता पार्टीचे खराब झालेले आहेत. आपण इकडून एखादी चांगली गोष्ट सांगितली का बा हा भारतीय जनता पार्टीचा फार चांगला उपक्रम होता, तर तिकडे वरती काहीतरी असं सांगतात, हे आज शिव्या घाल राहिला, काहीतरी गंगान शिव्या घाल राहिला तुम्हाला. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे ट्रान्सलेटर खराब झालेले आहेत.
आज आमचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब, सुजयदादा विखे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या भाजपसोबत युतीत असलेला अजितदादा राष्ट्रवादी गट यांचे नेते अविनाशजी आदिक, अनुताई आदिक यांच्या सर्वांच्या सहकार्याने नगराध्यक्षपदाचा मी फॉर्म भरला आहे. या निमित्ताने वेळोवेळी शहरासाठी काय करू शकतो हे तर मी या प्रचाराच्या दरम्यान सांगेलच, पण आज या निमित्ताने मी एवढंच सांगतो की शहराचा विकास आणि शहर हे प्रगतीकडे घेऊन जायचं एवढाच माझा उद्दिष्ट आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि या श्रीरामपूरच्या जनतेने आत्तापर्यंत जे काही समाजकारणात राजकारणात साथ दिली आहे, असेच इथून पुढं देखील मला श्रीरामपूरची जनता साथ देईल असा आत्मविश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
श्रीरामपूरमध्ये एक असा एक भव्य नाव असं श्रीरामपूर तालुक्यावर झालेलं आहे. लोक तुमच्या नावाने जरा श्रीरामपूर शहरामध्ये आनंद येतो, उत्सव साजरा करतात असं आम्हाला आत्ता कळलं. आता काय वाटतं मला याच्यावर?
या श्रीरामपूरच्या जनतेने जो जनसेवक म्हणून काम करत राहतो त्याला निश्चित कायम डोक्यावर घेतलेला आहे.
शेवटचे 15 मिनिटं राहिलेले आहेत. ज्या उमेदवारांना आपला अर्ज दाखल करायचा असेल त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये किंवा त्याच्या अर्जासह प्रवेश करायचा आहे.
या श्रीरामपूरच्या जनतेचं माझ्याबद्दल असलेलं प्रेम हे यातून दिसून येत आहे. हे प्रेम देखील असंच श्रीरामपूरची जनता निवडणुकीतून कमळाचं चिन्हाचं बटन दाबून भरभरून दाखवेल असा मला विश्वास आहे.
3 वाजेनंतर निवडणूक निर्णय अधिकारी दालनात यांचे दालन बंद करण्यात येईल.
नगरपालिकेचा शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा. महाविकास आघाडी एकत्रित लढणार आहे की काय भूमिका आहे नेमकी महाविकास आघाडीची?
महाविकास आघाडी ही एकत्रितच लढणार आहे, पण ज्या ठिकाणी ज्यांची ताकद आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्यांना आम्ही परवानगी दिली की तुम्ही तशा पद्धतीत लढा, परंतु आम्ही सर्वजण एकत्रित लढत आहोत.
मात्र महाविकास आघाडीतच नगराध्यक्ष पदाला देखील उबाठा गटातून उमेदवारी अर्ज दाखल झालाय, म्हणून एकत्र नेमकी कशी असणार?
नाही, अजून अर्ज दाखल झालेला आहे, परंतु अजून चर्चा होणार आहे, कारण 26 तारखेपर्यंतचा वेळ आहे, तोपर्यंत सर्व गोष्टी पिक्चर सर्व क्लिअर होईल.
एकीकडे
नगराध्यक्षपदाकडून कोण उमेदवार आहे तुमचा, कशी स्थिती आहे?
ही काँग्रेसची जागा आहे आणि काँग्रेसचे उमेदवार करण जयंत ससाने हे यावेळेस नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि 100% ही जागा काँग्रेस जिंकणार आहे.
काय नेमकी या नगरपालिकेत आव्हान तुम्हाला वाटतंय? महायुतीकडून काय आव्हान वाटतंय?
महायुतीच्या ताब्यात जवळपास 9 वर्षापासून अप्रत्यक्षरित्या नगरपालिका होती, पण त्यांनी जो काही कारभार केलाय तो आपल्याला दिसतोय. इथं या नगरपालिकेमध्ये रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याची सगळी गैरसोय झालेली आहे, लाईटचा बोजवारा उचलला, म्हणजे एकंदरीत नगरपालिकेचा कारभार पूर्णपणे ठप्प झालेला आहे. तो परत रुळावरती स्वर्गीय जयंतराव ससाने साहेबांनी ज्या पद्धतीत कारभार केला होता त्या पद्धतीत कारभार करण्यासाठी परत ती काँग्रेसच्या ताब्यात घेऊन मगच ते व्यवस्थित काम करावं लागेल. त्यामध्ये
केंद्रात आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, आपल्या हाती सत्ता दिल्यानंतर जे विकासाच्या संदर्भात आव्हान आहे ना, त्याला कसं जबाब करणार?
हे लोकांसाठी करायचं आहे, सत्तेसाठी नाही करायचं आहे. आणि शेवटी ज्यावेळेस आम्ही आमदार म्हणून निवडून जातो किंवा नगरपालिकाचा अध्यक्ष होतो, तो त्या 1 लाख लोकांचा अध्यक्ष होणार आहे, त्यामुळे त्या लोकांसाठी हे करायचं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की विकासामध्ये हे युतीचं सरकार असं काही उलटं पालटं का निर्णय घेईल.
आगामी निवडणुकीमध्ये आमचं सर्वात मोठं विजन आहे की श्रीरामपूर नगरपालिकेसाठी नामदार विखे पाटील साहेब यांनी शासनाची 21 एकर जमीन आम्हाला घरकुलासाठी मंजूर करून दिली आहे. आमच्या शहरातील व भागातील सर्व बेघर लोकांना आम्हाला त्यांना घरकुल मिळवून देण्यासाठी आम्ही नाही का अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, त्यांना हक्काचे घरं मिळवून देणार आहोत.
भरलेला आहे शिवसेनेकडून. महायुती ह्या ठिकाणी असताना देखील आपण उमेदवारी अर्ज भरलेला. आता महायुतीमध्ये 2 उमेदवार आहेत.
अहो, असं आहे की असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी स्वबळावर लढता येईल पक्षांना, महायुतीत असं ठरलेलं आहे तर स्वबळावर लढायचं. मग इथं शिवसेनेने स्वबळावर पॅनल केलेलं आहे, स्वतःच्या बळावर.
त्याच्यामुळे इथं भाजप शिवसेनेमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल. हे काही नाविन्यपूर्ण गोष्ट थोडीच आहे, चालूच असतंय.
काय वाटतं, मतदार आपल्याला कसा कौल देणार? आपण काय
मी निवडून येणार आहे, विजय होणार आहे. या ठिकाणी शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष श्रीरामपूर नगरपालिकेत बसणार आहे आणि शिवसेनेचा भगवा फडकणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.